नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपल्या हिंदू धर्मात पितृपक्षाला विशेष महत्त्व असून पितृपक्षाला श्राद्ध पक्ष असं देखील म्हटलं जातं. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून हा पितृपक्ष सुरू होतो आणि पितृपक्ष अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षाच्या अमावस्येपर्यंत असतो. या काळात पितृपक्षाचे पूजन करून त्यांना तर्पण करावं. ब्रह्मपुराणानुसार मनुष्याने पूर्वजांची म्हणजेच आपल्या पितरांची पूजा केली पाहिजे आणि त्यांना तर्पण म्हणजेच तृप्त केलं पाहिजे. श्राद्धाद्वारे पूर्वजांचे ऋण फेडता येते. पितृपक्षात श्राद्ध केल्यानं पूर्वज आनंदी राहतात. पितृपक्षात पूर्वजांच्या आत्म्यांच्या शांतीसाठी तर्पण किंवा पिंडदान केलं जातं. पितृपक्षात मृत्यूच्या तारखेनुसार श्राद्ध केलं जातं. जर मृत्यू व्यक्तीची तारीख माहीत नसेल तर अशा परिस्थितीत अमावस्येला श्राद्ध करण्यात येतं. हा दिवस सर्व पितृ श्राद्ध योग म्हणून मानला जातो. यावर्षी श्राद्ध पक्ष 7 सप्टेंबर 2025 पासून सुरू होत असून श्राद्ध पक्ष हा 21 सप्टेंबरला संपणार आहे. तर या पितृपक्षात म्हणजेच या श्राद्ध पक्षात मी तुम्हाला काही पदार्थ सांगणार आहे, तर ते पदार्थ चुकूनही खायची नाहीत. त्याचबरोबर काही कामं आहेत ती देखील चुकूनही करू नये, नाहीतर तुम्हाला आयुष्यभर पश्चाताप करण्याची वेळ येईल. आता हे कोणते पदार्थ आहेत किंवा कोणती कामं आहेत हे सांगते ऐका. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. आपल्या हिंदू धर्मात असं मानलं जातं की मृत्यूनंतर आत्म्याचा एक नवीन प्रवास सुरू होतो. हिंदू धर्मामध्ये पितृपक्षाला एक विशेष महत्त्व दिलं जातं. पितृपक्षामध्ये कोणत्याही प्रकारचे शुभकार्य केलं जात नाही. पितृपक्ष किंवा श्राद्ध पक्षाला हिंदू धर्मात विशेष महत्त्व असून हिंदू पंचांगानुसार दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून या पितृपक्षाची सुरुवात होते आणि अश्विन महिन्याच्या अमावस्येला ती संपते. आणि हे पितृपक्षाचे 15 दिवस अत्यंत शुभ मानले जातात. असं म्हणतात की या काळात पूर्वजांसाठी तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान केल्यानं पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि पितृदोषापासूनही आपल्याला मुक्ती मिळते. असं म्हणतात की पूर्वज प्रसन्न झाले तर आपल्याला आशीर्वाद देतात आणि त्यांच्या आशीर्वादामुळे आपल्याला कोणत्याही गोष्टीची कमतरता भासत नाही. आपल्या हिंदू धर्मात या पूर्वजांना देवतांसारखं मानलं जातं. त्यांना आनंदी ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. धार्मिक श्रद्धेनुसार जर आपले पूर्वज आनंदी असतील तर आपल्या जीवनात सुख, समृद्धी, संपत्ती येते. जर पूर्वज रागवले तर व्यक्तीच्या जीवनात अडचणी येतात. पितृपक्षात दररोज तर्पण करावे, परंतु ज्यांचे पालक जिवंत आहेत तर त्यांना तर्पणाचा नियम लागू होत नाही. ज्यांचे पालक जिवंत आहेत तर त्यांनी दररोज सकाळी सूर्यदेवाला जल अर्पण करावे आणि त्यांच्या पूर्वजांचे आणि आवडत्या देवी देवतांचे ध्यान करावे. जर आई वडील हयात नसतील किंवा दोघांपैकी एक हयात नसेल तर त्यांनी पितृपक्षात दररोज दक्षिणेकडे तोंड करून तर्पण करावे.
तर्पण नेहमी पाण्यात दूध आणि तीळ मिसळून करावे. पितृपक्षात गायीसाठी चारा किंवा अन्न तयार करताना पहिली भाकरी गायीला खाऊ घालावी. असं केल्यानं देवी देवतांचा आशीर्वाद प्राप्त होतो. हिंदू धर्मशास्त्रामध्ये असं म्हटलं गेलं आहे की या पितृपक्षात गायीला भक्तिभावाने जर चारा खाऊ घातला तर श्राद्ध कर्माचे पूर्ण फळ प्राप्त होते आणि आपले पितर देखील संतुष्ट होतात. पितृपक्षात दररोज सकाळी आणि संध्याकाळी दक्षिणेकडे तोंड करून आपल्या पूर्वजाच्या नावाने दिवा लावावा. असं म्हणतात की पितृपक्षात पूर्वज दक्षिण दिशेकडून पृथ्वीवरील त्यांच्या नातेवाईकांकडे येत असतात. तसेच ज्या दिवशी पूर्वजांचा श्राद्ध सोहळा केला जातो तर त्या दिवशी दक्षिणेकडे तोंड करून पूर्वजांना आवाहन केलं जातं. या पितृपक्षात आपल्याला काही पदार्थ खाण्याचा देखील टाळायचा आहे, जेणेकरून आपले पूर्वज आपल्यावर नाराज होणार नाहीत. त्यातील पहिले जे पदार्थ आहे तर ते म्हणजेच कांदा आणि लसूण. कांदा लसूण हे तामसिक पदार्थ असल्यामुळं या पितृपक्षात आपल्याला हे खाणं टाळायचं आहे. त्याचबरोबर मांसाहार म्हणजेच मांस, मटण, मच्छी, अल्कोहोल हे देखील आपल्याला सेवन करायचं नाही. या पितृपक्षाच्या 15 दिवसामध्ये आपल्याला हे जे तामसिक पदार्थ आहेत म्हणजेच कांदा, लसूण आणि मांसाहार, त्याचबरोबर अल्कोहोल हे आपल्याला चुकूनही खायचं नाही. घराबाहेर आणि घराच्या बाहेर जाऊन देखील खाणं आपल्याला टाळायचं आहे. जर तुमच्या घरात श्राद्ध असेल तर ज्याच्याकडून खायला दिलं जात आहे आणि त्याला खायला घालते त्या दोघांनीही शिळ्या अन्नापासून दूर राहावे. म्हणजेच या घरामध्ये श्राद्ध असेल तर त्या घरातील कोणत्याही व्यक्तीनं म्हणजे स्वतःही आणि दुसऱ्यालाही शिळं अन्न खाऊ घालायचं नाही. शिळ्या अन्नापासून या सर्वांनी दूर राहावं. असं म्हणतात की या पितृपक्षाच्या पंधरावड्यामध्ये शिळं अन्न खाऊ नये. त्याचबरोबर बटाटा, मुळा, अरबी आणि कंद असलेल्या म्हणजेच जमिनीखाली ज्या उगवतात भाज्या म्हणजे ज्यांना आपण कंदमुळे असं म्हणतो तर त्या देखील भाज्या आपल्या पूर्वजांना दिल्या जात नाहीत. म्हणूनच श्राद्धाच्या वेळी अशी भाजी बनवू नका किंवा ती कोणत्याही ब्राह्मणाला देऊ नका. श्राद्धात कोणत्याही स्वरूपात हरभऱ्याची भाजी किंवा हरभऱ्यापासून बनवलेले कोणताही पदार्थ वापरला जात नाही किंवा सातूसुद्धा खाल्ले जात नाही. तर हे जे भाज्या आहेत किंवा हे जे पदार्थ आहेत तर हे देखील आपल्याला या पितृपक्षाच्या पंधरावड्यामध्ये खाणं टाळायचं आहे. त्याचबरोबर जमिनीखाली उगवणारे जे पदार्थ असतात, भाज्या असतात तर त्या देखील आपल्याला खाणं टाळायचं आहे किंवा ब्राह्मणाला किंवा आपल्याला कोणत्याही घरातील व्यक्तीला खायला द्यायचं नाहीत. त्याचबरोबर कोणत्याही प्रकारचे कच्चे अन्न म्हणजेच मसूर डाळ किंवा तांदूळ, चपाती हे श्राद्धादरम्यान खाल्ली जात नाही किंवा एखाद्याला दान म्हणून किंवा खाण्यासाठी देखील दिलं जात नाही. तरीही मूग किंवा उडीद डाळ यासारख्या जर इतर डाळीचा वापर करून दहीवडा आणि कचोरी बनवण्यासाठी वापर केला जातो. परंतु श्राद्धादरम्यान मसूरच्या डाळीपासून बनवलेला कोणताही पदार्थ असेल किंवा कोणतीही भाजी असेल तर ती खाणं टाळायचं आहे.
दारू पिणं, विडी सिगरेट ओढणं, तंबाखू खाणं या गोष्टी देखील या पितृपक्षात निषिद्ध आहेत. त्यामुळे देखील हा नियम अवश्य पाळावा, अन्यथा आपल्या घरावर संकट येण्याची देखील शक्यता आहे. तर हे पदार्थ खाण्याबरोबरच आपल्याला या पितृपक्षात काही कामं करणं देखील अवश्य टाळायचं आहे. जसं की यज्ञ, अनुष्ठान किंवा इतर जी धार्मिक काही कार्य असतील, कामं असतील तर ती देखील आपल्याला या पितृपक्षात म्हणजे पितृपक्षाच्या पंधरवड्यामध्ये करणं टाळायचं आहे. नवीन घर खरेदी करणं, जमीन खरेदी करणं, वाहन खरेदी करणं किंवा नवीन कपडे, दागिने खरेदी करणं हे देखील या पितृपक्षात आपल्याला टाळायचं आहे. तसेच दाढी करणं किंवा केस कापणे हे देखील टाळायचं आहे. चुकूनही आपल्याला या गोष्टी या पितृपक्षाच्या पंधरवड्यामध्ये करायच्या नाहीत. त्यामुळं आपले पूर्वज आपल्यावर नाराज होऊ शकतात आणि आपल्या कुटुंबावर, घरावर संकट देखील येण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर राग, मस्तर आणि इतर ज्या नकारात्मक भावना असतील तर त्या देखील टाळायच्या आहेत. आपल्याला जवळपास असणाऱ्या एखाद्या मंदिरामध्ये जाणं देखील टाळायचं आहे. तसेच आपल्या घरामध्ये जर एखादं दुरुस्तीचं जर काम निघत असेल तर ते देखील या पितृपक्षाच्या पंधरवड्यामध्ये करणं टाळायचं आहे. तर अशा प्रकारे या पितृपक्षात मी तुम्हाला जे काही पदार्थ सांगितलेले आहेत तर ते चुकूनही खायचे नाहीत, म्हणजेच खाणं टाळायचं आहे. त्याचबरोबर जी काही कामं सांगितलेली आहेत तर ती देखील करायची नाहीत. त्याचबरोबर पितृलोक हा पूर्वजांच्या ऋणांशी संबंधित आहे, ज्याच्यासाठी श्राद्ध आणि तर्पण यासारखी कर्म केली जातात. हिंदू मान्यतेनुसार जेव्हा आपण पितृपक्षात तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान करतो तेव्हा ते थेट आपल्या पूर्वजांपर्यंत पोहोचते आणि आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती देखील मिळते. असं म्हणतात की पितृपक्षात पितृलोकाचे दरवाजे उघडतात आणि पूर्वज पृथ्वीवर त्यांच्या वंशजांना भेटण्यासाठी येतात आणि म्हणूनच या काळात श्राद्ध आणि तर्पण यांना विशेष महत्त्व आहे. हा केवळ एक धार्मिक विधी नाही तर आपल्या पूर्वजांबद्दल आदर आणि कृतज्ञता व्यक्त करण्याचा एक मार्ग देखील आहे. तर अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये पितृपक्ष म्हणजे काय, पितृपक्षात काय करावे, काय करू नये, कोणते पदार्थ खावेत, खाऊ नयेत याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेतलेली आहे. तरी देखील तुमच्या जर काही समस्या असतील, अडचणी असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वपूर्ण माहिती सर्वांजवळ पोहोचेल आणि याची पुण्यप्राप्ती तुम्हालाच होईल. धन्यवाद.